पोलीस प्रशासनाकडून वाल्मिक कराड यांना अद्यापही बेड्या का घालण्यात आलेल्या नाही? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. तीनशे सात खंडणी, तीनशे दोन हत्या प्रकरण व संघटित गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. ह्या गुन्ह्याअंतर्गत आज आपल्याला वाल्मिक कराड हे जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेताना पाहण्यास मिळत होते. जिल्हा रुग्णालयातून ते थेट बीड जिल्ह्यातील का कारागृहात जात असताना पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून एखादी झेड प्लस सुरक्षा दिली जाईल अशा पद्धतीची सुरक्षा त्यांना दिली जात असल्याचे पाहण्यास मिळत आहे. परंतु तीनशे दोन, तीनशे सात व संघटित गुन्ह्याअंतर्गत मकोका लागला असलेले वाल्मिक कराड यांना अद्यापही पोलिसांकडून बेड्या का घालण्यात येत नाही हा देखील प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित केला जात आहे. गुन्हेगार इतर गुन्हेगारांना ज्या पद्धतीने बेड्या घालण्यात आलेल्या आहेत, त्यांच्या डोक्याला काळी पट्टी बांधण्यात आलेली आहे, परंतु वाल्मिक कराड यांना अद्यापही ना बेड्या घालण्यात आलेल्या आहेत ना त्यांच्या डोक्यामध्ये कापडी पिशवी घालण्यात आलेली आहे. नेमकं वाल्मिक कराड यांना पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीने झेड प्लस सुरक्षासारखी सुरक्षा दिली जात आहे? कुठेतरी वाल्मिक कराड आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्याचे लांगेबादे असल्याचे देखील आता बोललं जात आहे. यामुळे बीड पोलीस प्रशासनावर देखील आता सर्वसामान्य नागरिकातून प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये खंडणी प्रकरणाअंतर्गत तीनशे सात गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावर दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर देशमुख यांच्या हत्येतील तीनशे दोन गुन्हा व संघटित गुन्हेगारी अंतर्गत मकोका लावण्यात आलेला आहे. परंतु वाल्मिक कराड यांना अद्यापही बेड्या का ठोकल्या गेलेल्या नाहीत असा प्रश्न आता बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित केला जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर कुणाचे वरद हस्त आहे, याचबरोबर गृह खात्यावर देखील आता सर्वसामान्य नागरिकातून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असल्यामुळे संतोष देशमुख यांच्या खरंच यांना न्याय मिळू शकतो का असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.